इश्यूज जर का असतील, लव्ह रिलेशनशिप इश्यूज किंवा अंडरस्टँडिंग इश्यूज आहेत, तर त्याच्यासाठी आम्ही हे रोज क्वार्ट्स क्रिस्टलचं ब्रेसलेट जे आहे ते रेकमेंड करतो, की ज्याच्यामुळे काय होतं की तुम्हाला एक इमिजिएट हार्मनी तुमच्या रिलेशनशिपमध्ये दिसायला लागते. वाद असतील, उगाचच मिसअंडरस्टँडिंग्स होत असतील, तर ते तुम्हाला कमी होताना दिसतात. हे जेनेरिक इश्यूजसाठी generic solutions which is highly energized and purified crystals by our astrologers.
बरं.
ह्याच ॲपसाठी वुमन एंटरप्रेन्युअर अवॉर्ड मिळालेला आहे दोन वेळा, 2021 आणि 22मध्ये फॉर दिस.
बरोबर.
कारण की कसं होतं की आपला जो मराठी माणूस आहे त्यांनी एक ॲस्ट्रॉलॉजी ॲप आणणं प्लस पुढे नेणं, कारण की आता आपण बघतो की नॉर्थ साईडचे खूप आहेत, पण महाराष्ट्रामधनं असं ॲप येणं is a good thing. त्याच्यामुळे मला असं वाटलं की हे आपण करावं ना, कारण की मी MLA ग्रुपवरती टाकल्या टाकल्या टेल मी ॲस्ट्रोबद्दल खूप साऱ्या लेडीजनी डाउनलोड केलं ॲप, वापरलं आणि मला
नमस्कार, MLA talk शोमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आजच्या आपल्या गेस्ट खूपच स्पेशल आहेत, कारण आयुष्याच्या प्रत्येक पडावावर आपल्याला त्यांची गरज लागणार आहे. सो नमस्कार प्रिया नेवेगीजी मॅम. त्यांचं ब्रँड नेम आहे टेल मी ॲस्ट्रो. सो 2021पासून ह्या फील्डमध्ये आहेत. मॅम, तुमचं मनापासून स्वागत आहे. मला सांगा ही सुरुवात कशी झाली?
ॲक्च्युली अशी स्टोरी आहे की मी लहान असताना, म्हणजे शाळेत असताना वगैरे माझ्या आई बऱ्याच वेळा ॲस्ट्रॉलॉजर्सकडे जायची की कुंडली दाखवायला, म्हणजे त्यांची, बाबांची वगैरे, आणि मी तिच्याबरोबर जायचे एवढंच की तिची कंपनी म्हणून. मग जसं जसं 10वी 12वी तसं मग त्या मम्माबरोबर मी जायचे. तर मग असं मला लक्षात आलं की बरंच तिकडे अपॉइंटमेंट्स असतात. म्हणजे मी नंतर MCA केलं, so I am into IT.
बरोबर.
आणि मग मला लक्षात आलं की अपॉइंटमेंट्स असतात, क्यूज असतात. आता तुम्हाला आत्ता इम्पॉर्टंट डिसिजन घ्यायचा असेल आणि जर तुमचं ॲस्ट्रॉलॉजर अवेलेबलच नसतील तर मग तुम्ही काय करणार अशा सिच्युएशनमध्ये?
बरोबर. बरोबर.
म्हणजे it is like की मला असं वाटलं की असं काहीतरी पाहिजे की घरी बसल्या तुम्हाला ती सर्व्हिस मिळाली पाहिजे.
बरोबर.
अँड म्हणून I came up with this app Tell Me Astro, की ज्याच्यावरती भरपूर प्रकारचे ॲस्ट्रॉलॉजर्स आहेत.
ओके.
म्हणजे वेदिक ॲस्ट्रॉलॉजर जे आपली कुंडली बघतात, प्रश्न कुंडली, KP astrologers, tarot card readers, face readers, palmist, त्याच्यानंतर पेंड्युलम डाउजिंगनी येस ऑर नो कळतं, असे ॲस्ट्रॉलॉजर्स आपल्याकडे आहेत. इवन कॉफी रीडर्स आहेत की जे कॉफी मगमध्ये कॉफी ज्या पद्धतीने फिरते त्याच्यावरनं आपल्याला उत्तरं मिळतात आपल्या फ्युचरशी रिलेटेड.
ओके. बर. बर.
सो असे सुद्धा आमच्याकडे ॲस्ट्रॉलॉजर आहेत आणि हे सगळे सेलिब्रिटी ॲस्ट्रॉलॉजर्स आणि ॲक्युरेट ॲस्ट्रॉलॉजर्स आहेत. आणि अजून एक हेतू असा होता माझ्या मनामध्ये की काय होतं की प्रत्येकाला अफोर्डेबल नसतं 2000 रुपये 15 मिनिटाचे किंवा अर्ध्या तासाचे द्यायला. आणि मग मला असं वाटलं की ही जी सर्व्हिस आहे ही सगळ्यांसाठी उपलब्ध पाहिजे, की म्हणजे प्रत्येकाला ती अफोर्ड झाली पाहिजे.
बरोबर.
असं नाही की बुवा माझ्याकडे पैसे नाही आहेत तर मी सल्ला नाही घेऊ शकत. प्रत्येकाला एक सल्ला लागतो आपल्या आयुष्यामध्ये, कोणी बिलीव्ह करतं कोणी नाही करत, पण जे बिलीवर्स आहेत त्यांच्यासाठी मला असं वाटलं की ही अशी एक सर्व्हिस पाहिजे की जे सेलिब्रिटी ॲस्ट्रॉलॉजरच त्यांना कमी किमतीत त्यांचा सल्ला मिळाला पाहिजे. आणि म्हणून आम्ही हे ॲप तयार केलं, ज्याच्यामध्ये 10 रुपयेपासून ॲस्ट्रॉलॉजर्स आहेत पर मिनिट आणि पहिलं चॅट जे आहे ते आमच्यातर्फे फ्री आहे, की तुम्ही वापरून बघा, तुम्हाला कसं वाटतंय, त्याच्यावर तुमच्या मनावर आहे की तुम्ही पुढचा रिचार्ज करायचा की नाही.
बरं, बरं. वॉव! बरोबर.
But at the same time जसं आपण एखाद्या डॉक्टरचं सेकंड ओपिनियन घेतो की बुवा मला एखाद्या डॉक्टरनी सर्जरी सांगितली, मग आपण दुसऱ्या डॉक्टरांकडे जातो की खरंच मला गरज आहे का सर्जरीची, तर मग ते कसं कळेल?
हं, हं. बरोबर.
तर मग इथे तुम्ही काय करू शकता की आधी वेदिक ॲस्ट्रॉलॉजरला कन्सल्ट करा.
हं, हं.
ते जर का म्हणले की हो तुमच्या मुलाचा योग ह्या ह्या महिन्यात आहे, तुम्ही टॅरो कार्ड रीडरला विचारा when is my son going to get married.
हं, हं.
Reader पण म्हणलंय की हो आता जून जुलैमध्ये दिसतंय, तर तुम्ही डबली शुअर होता की yes it is a good time.
हो, हो. हं, हं.
तर मग असे सगळे जे थॉट प्रोसेस माझ्या मनात होती त्याच्यावरनं आम्ही हा ॲप घेऊन आलोय सगळ्यांसाठीच.
हं, हं. खूप सुंदर.
या.
म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं की आयुर्वेदिक नाही म्हणणार, जे पारंपरिक पद्धत आहे त्या पद्धतीला तुम्ही डिजिटल फॉर्मॅटमध्ये आणले आणि असं ठेवलं की एनी टाईम तुम्ही क्वेश्चन विचारू शकतात.
हो. येस. हो.
त्यातही तुमचा पहिला प्रश्न फ्री ऑफ कॉस्ट आहे.
हो.
सो एक ट्रस्ट बिल्ड होण्यासाठी खूप इम्पॉर्टंट ही गोष्ट आहे की पहिला प्रश्न निश्चितच करेक्ट मिळतो, सगळेच प्रश्न निश्चित करेक्ट मिळतात, पण त्याच्यापेक्षाही जास्त की तुम्हाला ट्रस्ट बिल्ड होतो आणि बाकीचे वेगळ्या वेगळ्या गोष्टी जसं टॅरोट कार्ड आहे, न्यूमरॉलॉजी आहे आणि आत्ता जी नवीन पद्धत सांगितली कॉफी, येस.
हो. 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 कॉफी कप रीडिंग्ज आहेत, इवन पेंड्युलम डाउजिंग, त्याच्यामधनं येस ऑर नो आन्सर्स मिळतात आपल्याला की एखादं पर्टिक्युलर काम होणार आहे का नाही होणार आहे, तर मग त्याच्यात पैसे इन्व्हेस्ट करू नये तर कशाला वेस्ट करायचं असं.
सो हे खूप पेंडुलम. हो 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 हो. हं.
म्हणजे मी तरी प्रत्येक माझ्या मोठ्या कामांमध्ये सल्ला घेते, त्याच्यामुळे I am a firm believer of astrology and a lover of astrology, त्याच्यामुळे हे ॲप मी तयार केलेलं आहे.
हं, हं. wow wow. शेवटी सगळ्यात शेवटी आपण तेच करतो की जिथं आपण हात टेकतो तिथं ॲस्ट्रॉलॉजीची मदत घेतोच.
हो.
प्ले स्टोअरवर जा आणि टेल मी ॲस्ट्रो हे ॲप डाउनलोड करा आणि एकदा तरी तुम्ही आजमावून पहा की काय क्वेश्चन येतोय, काही पण तुम्ही प्रश्न विचारू शकता.
येस.
सो ह्यामधल्या काही सक्सेस स्टोरीज असतील तुमच्याकडे?
हो, आमच्याकडे असे बरेचसे म्हणजे कस्टमर्स आहेत की ज्यांनी स्वतः पुन्हा येऊन ट्रान्झॅक्शन देखील केलं त्याच ॲस्ट्रॉलॉजर्सला कळवायला की तुम्ही म्हणलात तसंच माझ्या मुलीचं लग्न ठरलं आणि I am really very grateful, thank you असं वगैरे.
हं, हं.
किंवा एक कस्टमर होत्या, त्यांच्या वडिलांची म्हणजे वडील एक्सपायर झाले आणि त्याच्यानंतर आईला खूप अँझायटी इश्यूज झाले होते आणि त्या खूप डिप्रेशनमध्ये गेल्या होत्या, त्याच्यामुळे त्यांच्या मुलीला फार काळजी होती त्यांची.
हं.
तर मग त्यांना रेकीचा सल्ला दिला गेला आमच्या एका ॲस्ट्रॉलॉजरकडनं आणि त्यांना खूप फायदा झाला. म्हणजे त्या ज्या एक निगेटिव्ह माइंडसेटमध्ये गेल्या होत्या, डिप्रेसिव्ह झाल्या होत्या, मला काहीच करायचं नाही आहे वगैरे, तर रेकीने त्यांना खूप फरक पडला.
वाव.
सो त्याच्यामुळे त्यांचा आम्हाला पुन्हा एकदा एक हे आला फीडबॅक की thank you so much आणि आता मी माझ्या आईमध्ये खूप चेंज बघतीये.
हं, हं.
आणि हे ऐकल्यावर मला खूप आनंद झाला, कारण की कसं आहे, after all customer satisfaction is very important, त्यासाठी तर आपली तडजोड चालू असते.
खरंच आहे. बरोबर.
आणि असे बरेच प्रकारचे एक्सपिरियन्सेस आम्हाला आले ज्याच्यामध्ये कस्टमर स्वतःहून येऊन ॲस्ट्रॉलॉजरशी परत ट्रान्झॅक्ट करतात आणि त्यांना सांगतात की हे हे तुमचं बरोबर आलं आणि thank you so much for.
हं, हं. जेव्हा हा थॉट आला की ॲप स्टोअर किंवा हे ॲप बनवायचे, तेव्हा सर्वात पहिल्यांदा घरच्यांची काय रिएक्शन होती?
घरच्यांची लकीली काय झालं ना, माझ्या आजी प्रोफेसर होत्या, तर पहिल्यापासूनच आमच्याकडे एज्युकेशनला खूप महत्त्व आहे आणि मुलींना पुढे करायचं म्हणजे माझे बाबा, म्हणजे माझी आई किंवा माझ्या काकू सगळ्या वर्किंग आहेत आमच्याकडे.
हं, हं.
म्हणजे असं आहे की कोणी घरी बसायचंच नाही, सगळ्यांनी काम करायचं.
हो.
तर त्याच्यामुळे घरनं मला सपोर्ट होताच की you are free to do whatever you want, आमचा तुला कायमच सपोर्ट आहे. आणि माझ्या नवऱ्याचाही सपोर्ट आहे आणि माझा भाऊ पण ITमध्येच आहे.
बरं.
सो ही आयडिया मी ॲक्च्युली त्याच्याकडे घेऊन गेले की मला हे करायचं आहे आणि तू हे बिल्ड कर. आणि असं आम्ही दोघांनी मिळून ते सुरू केलं खरं तर, की त्याला मी एक डिरेक्टिव्ह दिला की मला कशा पद्धतीचं करून हवं आहे आणि मग त्यांनी तो कोड बिल्ड केला.
बरं. ओके. हो. बरोबर.
आणि मग आता माझा जो नवरा आहे तो पण ह्याच्यामध्येच आहे. सो फुल टाईम.
बरं.
हो.
मजा येत असेल ना हे सगळ्या गोष्टी करताना?
हो, कारण की ॲप स्टोअरवरती मिळणं ॲक्सेस आणि त्याच्यावरती तुमचं ॲप असणं is also a big deal.
बरोबर.
कारण की आता प्रत्येकच ॲपला परमिशन मिळेल असं नाही आहे, त्याच्यामुळे खूप टफ झालं.
नाही, नाही, नाही. बरोबर.
तर तुम्ही बघाल तर काही ॲप प्ले स्टोअरवर असतात पण ॲप स्टोअरवर नसतात. तर हे ॲप आपलं ॲप स्टोअर, प्ले स्टोअर दोघांवरती आहे आणि खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे त्याच्यामुळे.
बरोबर. हं. मस्तच, मस्त.
या
ॲक्चुअली मी तुमच्या स्ट्रगलकडे येणारच होते, की तुमचा काय स्ट्रगल होता ॲप हे करताना, डेव्हलप करताना?
तेच एक तर कस्टमरला युजर फ्रेंडली पाहिजे, की म्हणजे कोणालाही ते इझिली वापरता आलं पाहिजे.
बरोबर.
हा फर्स्ट माझा थॉट होता की आता आपण प्रत्येकाला येऊन तर ट्युटोरियल देऊ शकत नाही की हे ॲप कसं वापरायचं, तर युजर फ्रेंडली असलं पाहिजे.
बरोबर. थॉट ऑफ हो. हो. हं, हं.
त्या दृष्टिकोनातनं माझा विचार होता की पटकन बटन दाबलं, सिलेक्ट करा तुम्हाला कुठला ॲस्ट्रॉलॉजरशी तुम्हाला कनेक्ट फील होतोय आणि मग त्यांचं क्लिक करून तुम्ही तिथे 5 मिनिटाचा रिचार्ज करून you can start with your transaction. आणि काही असतात ज्यांना कॉलवर नाही बोलायचं आहे, कम्फर्टेबल नाही आहे, किंवा काही असे लोक असतात की ज्यांना असं भीती वाटते रिलेटिव्हशी बोलायला की कोणी मला जज करेल का, त्यांच्यासाठी हा अतिशय उत्तम प्लॅटफॉर्म आहे, कारण इथे तुम्हाला जज करणारं कोणीच नाही.
हं, हं. बरोबर. हं, हं.
प्लस तुम्हाला एक व्यवस्थित सल्ला मिळतो ज्याने तुम्हाला आयुष्यात पुढे जायला मदत होते आणि कोणी पण तुम्हाला इथे जज करू शकत नाही.
हं, हं.
So that was another this thing की जो की एक बेनिफिट आहे.
हो. सो ॲस्ट्रो ॲप सोबत तुम्ही ॲस्ट्रो मार्ट पण चालू केलं.
हो.
सो त्याची सुरुवात कशी झाली?
तर मार्ट आम्ही असं तयार केलं आहे की त्याच्यावरती आपले हे जे असतात की रिलेशनशिप इश्यूज जर का असतील, लव्ह रिलेशनशिप इश्यूज किंवा अंडरस्टँडिंग इश्यूज आहेत, तर त्याच्यासाठी आम्ही हे रोज क्वार्ट्स क्रिस्टलचं ब्रेसलेट जे आहे ते रेकमेंड करतो, की ज्याच्यामुळे काय होतं की तुम्हाला एक इमिजिएट हार्मनी तुमच्या रिलेशनशिपमध्ये दिसायला लागते. वाद असतील, उगाचच मिसअंडरस्टँडिंग्स होत असतील तर ते तुम्हाला कमी होताना दिसतात. प्लस कोणाकडे असं असतं की पैसे साठतच नाहीत, तर त्याच्यासाठी आम्ही एक पायराईटचं मनी मॅग्नेट ब्रेसलेट म्हणून आहे ज्याच्यानी तुम्हाला बरेच मदत होते सेविंगसाठी वगैरे.
हो. हं, हं. हं, हं.
सो त्याच्यामुळे आम्ही ते एक केलेलं आहे. आणि हे जे जेनेरिक आहेत की जे सेफ आहेत आणि ऑथेंटिक आणि एनर्जाइज क्रिस्टल्स आहेत, सो तुम्ही ते घेऊ शकता आणि लगेच वापरायला सुरू करू शकता.
हं, हं.
म्हणजे असं काही त्याला दिवस काळ असं काहीही नाही आहे, जेनेरिक स्टोन्स आहेत.
वाह! हं, हं.
कारण कसं असतं की आता नीलम तुमची कुठली रास आहे त्याप्रमाणे तुम्ही वेअर करू शकता, रुबी तुमच्या राशीला सुटेबल आहे का तर तुम्ही वेअर करू शकता, मुंगा, पाचू. तर मग असे सगळे रिस्ट्रिक्शन्स ह्या स्टोन्सला नाही आहेत. हे जेनेरिक इश्यूजसाठी generic solutions which is highly energized and purified crystals by our astrologers.
हं. हं, हं. बरं.
त्याच्यामुळे आमच्या ते मार्टवरती अवेलेबल आहे.
सुपर्ब.
या
सो एखादी मैत्रिणीनं तुम्हाला सजेस्ट केलं ना की हा हा एक क्रिस्टल वापर किंवा हे ब्रेसलेट वापर, सरळ जायचं, टेल मी ॲस्ट्रो डाउनलोड करायचं आणि ॲस्ट्रो मार्टवरनं तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही परचेस करू शकता, ते पण ऑथेंटिक, आणि त्यासोबत तुम्ही त्याची माहिती पण लिहिलेली आहे.
या येस,
हो.
हो, लिहिलेली आहे की कुठल्या प्रॉब्लेमसाठी तुम्ही कुठलं प्रोडक्ट परचेस केलेलं पाहिजे हे आम्ही दिलेलं आहे.
हं.
की इव्हन आता गोमती चक्र, त्याचं इतकं महत्त्व आहे, लक्ष्मीपूजनला पण आपण यूज करतो, त्याचेसुद्धा पेंडंट्स, रिंग्स आम्ही प्रोव्हाइड करतो की जे तुम्ही वेअर करू शकता आणि लगेचच तुम्हाला रिझल्ट्स हे दिसायला लागतात.
हो, हो. हं, हं. बरोबर, बरोबर.
So that is how we have come up with this, की जास्तीत जास्त लोकांना इझिली वापरता आलं पाहिजे, जास्त कटकट नको व्हायला कोणाच्याच डोक्याला आणि लगेचच रिझल्ट्स पण दिसायला पाहिजे. सो ह्या दृष्टिकोनातनं हे आम्ही केलेलं आहे.
खूप सुंदर. एक तर तुम्ही खूप सुंदर दिसतायत आज.
Thank you, thank you.
<laughs> आणि Ma'am, तुमच्या अचीव्हमेंट्सबद्दल सांगाल मला?
मला ॲक्च्युली ह्याच ॲपसाठी वुमन एंटरप्रेन्युअर अवॉर्ड मिळालेला आहे दोन वेळा, 2021 आणि 22मध्ये फॉर दिस.
बरोबर.
कारण की कसं होतं की आपला जो मराठी माणूस आहे त्यांनी एक Astrology ॲप आणणं प्लस पुढे नेणं, कारण की आता आपण बघतो की नॉर्थ साईडचे खूप आहेत, पण महाराष्ट्रामधनं असं ॲप येणं is a good thing.
हं, हं. हो.
त्याच्यामुळे मला असं वाटलं की हे आपण करावं. सो ते आहे आणि असे दोन पुरस्कार मला आत्तापर्यंत आलेले आहेत.
वा, खूप छान, छान. ॲक्च्युली ही आयडियाज खूप सुपर्ब आहे की प्रत्येक गोष्टीसाठी ॲप आहे, पण ॲस्ट्रोसाठी ॲप नाही आहे.
हो
आणि बऱ्याच वेळेस आपण मनातल्या मनात दाबत राहतो की आता कुठं सोल्युशन मिळणार, ऑथेंटिक मिळत नाही.
हो
आपण पैसे टाकतो आणि आता रेट्स पण बघितलं तर एका क्वेश्चनला ₹300 वगैरे काहीतरी चार्ज असतात.
हो हो हो. सो जसं मी म्हणत होते की आता मी घरी आहे आणि समजा मला बरं नाही आहे, उद्या माझा इंटरव्ह्यू आहे, अशा वेळेस मी जर का फोन केला ॲस्ट्रॉलॉजरला आणि म्हटलं मला तुमची अपॉइंटमेंट हवी, तर ती मिळेलच असं नाही.
हं, हं. हं, हं. हं, हं.
पण मग तेव्हा आपण कोणाला विचारायला जाणार की काय म्हणजे कसं कसं असेल माझा इंटरव्ह्यू किंवा माझी UPSC MPSCची एक्झाम आहे, माझा रिझल्ट कसा येईल.
बरोबर आहे. हं, हं.
तर मग हे जी एक प्रकारचं आपल्याला टेन्शन असतं, त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा आपल्याला जेव्हा गायडन्स मिळतो की you need to work harder किंवा डोंट वरी, तुमचा रिझल्ट चांगला येणार आहे किंवा तुम्ही ह्या या क्षेत्रात अजून चांगलं कराल, तर त्याच्याने काय होतं की आपल्याला एक गाईडलाईन मिळते की पुढे जाण्यासाठी एक प्रकारचा गाईडलाईन आपल्यासाठी तयार होतो आणि ती सर्व्हिस घर बसल्या तुम्हाला मिळते ॲपमुळे.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं. बरोबर. हं. बरोबर.
So that is the most beneficial part of it.
हं. बरोबर. खूप छान. सो ह्या होत्या MLAच्या म्हणजेच महाराष्ट्रीयन लेडीज असोसिएशनच्या अंतरप्रिनर्स. मॅम, MLA ग्रुपमध्ये तुम्हाला काय सपोर्ट मिळाला, कसा सपोर्ट मिळाला?
खूपच छान सपोर्ट मिळाला मला MLA ग्रुपमधनं, कारण की मी MLA ग्रुपवरती टाकल्या टाकल्या टेल मी ॲस्ट्रोबद्दल खूप साऱ्या लेडीजनी डाउनलोड केलं ॲप, वापरलं आणि मला खूप लेडीजकडनं हे पण आले, जे मी तुम्हाला म्हणलं एक एक्झाम्पल दिलं, त्या स्वतः MLAवरती आहेत.
बरं.
सो त्याच्यामुळे मला पण खूप आनंद झाला की इतक्या लोकांना फायदा होतो ॲपचा आणि त्यांना प्लस जसं मी तुम्हाला म्हणलं की there is nobody to जज you, कोणी पण तुम्हाला जज करायला इथे नाही आहे.
बरोबर.
आणि हां, हे 100% प्रायव्हेट अँड कॉन्फिडेन्शियल असतात. तुमचे जे काय फ्युचर प्रेडिक्शन्स, चॅट्स असतात, सगळे कॉन्फिडेन्शियल आहेत.
नंबर्स.
आणि प्लस जे ॲस्ट्रॉलॉजर आहेत ते तुम्हाला गाईड करायला आहेच.
Wow.
So it is completely on your choice की तुम्ही ते डाउनलोड करा, यूज करा आणि त्याचा प्रतिसाद.
ओके, सो व्ह्युअर्सला मी नक्की सांगेन की प्ले स्टोअरवर जा, ॲप स्टोअरवर जा, टेल मी ॲस्ट्रो हा ॲप डाउनलोड करा आणि मस्तपैकी तुमचं प्रेडिक्शन, म्हणजे कुठल्याही गोष्टीत, शिक्षण असू दे, किंवा लग्न असू दे किंवा बिझनेस किंवा जॉब, जे पण काही असेल तर त्या गोष्टीसाठी तुम्ही सल्ला घेऊ शकतात. आणि मॅम, जाता जाता ज्यांना ह्या फील्डमध्ये यायचं आहे त्यांना तुम्ही काय सजेशन द्याल?
माझं सजेशन एवढंच आहे की बिलीव्ह इन your dreams. जर तुम्हाला तुमच्या स्वप्नांवर विश्वास असेल तर ती सोडू नका, त्याच्या मागे कायम राहा, म्हणजे ती नक्कीच खरी होतात.
वा, खूप छान. आज तुमच्याशी बोलून मला खूप छान वाटलं. Thank you इथे आल्याबद्दल आणि आमच्या सगळ्यांसाठी बोलल्याबद्दल.
Same here.
Thank you so much.
Thank you so much. Yeah.